तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जिल्हा परिषद शाळांमध्ये दिवसेंदिवस घटणारी पटसंख्या चिंतेचा विषय बनली असून याला जबाबदार असलेल्या अकार्यक्षम शिक्षकांवर आता प्रशासनाने थेट कारवाईचा बडगा उगारला आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी कमी विद्यार्थ्यांची नोंद असलेल्या 20 शाळांवर लक्ष केंद्रित करत त्यामध्ये कार्यरत असलेल्या 35 शिक्षकांचे निलंबन आदेश जारी केले आहेत. तसेच इतर 60 शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून विद्यार्थी पटसंख्या सारखी कमी होत असल्याचे दिसून येते. जिल्ह्याच्या अनेक भागात इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गामध्ये केवळ 30 ते 35 एवढीच पटसंख्या असताना त्यांना शिकवण्यासाठी गलिलठ्ठ पगार घेणारे 3 ते 4 शिक्षक असल्याचे विदारक वास्तव दिसून येते. त्यामुळे प्रशासनाने या शाळातील शिक्षकांना सुद्धा कमी करण्याचा निर्णय घेतल्याचे यावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.